दिबा पाटलांचं नाव लागला पाहिजे.
दिबा पाटलांचं नाव लागलंच पाहिजे.
दिबा पाटलांचं नाव लागलंच पाहिजे.
लागलंच पाहिजे.
लागला नाही तर काय करायचं?
नाही लागणार आहोत आम्ही, आता नवस घेऊन चाललोत ना, म्हणजे लागणार.
भिवंडीच्या मानाच्या पालखीत झाला लोकनेते दि.बा. पाटील नामकरण विषयाचा जागर. पालखीत हजारो एकवीरा आईंच्या भाविकांनी सहभाग नोंदवला असून नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव लागावे यासाठी नवस सुद्धा या दरम्यान केला आहे.
पाहिजे, लागलंच पाहिजे.
दिबांचा नाही, अरे जो दिबांचा नाही तो. मला असं वाटतं, समाजातील प्रत्येक तरुण आणि समाजातील प्रत्येक नागरिकाने आपल्या आपल्या पद्धतीने सरकारविरुद्ध रोष आणि आंदोलनामार्फत आपली जाहीर नोंद व्हायला हवी, करायला हवी, तरच सरकार आपल्या या मागणीला मान्यता देईल आणि नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देईल.
दिबा पाटलांचा नाव लागल्याशिवाय राहणार नाही. एकवीरा आई चरणी प्रार्थना करतो आणि दिबांचं नाव लागा म्हणून आम्ही नवस मागलेला आहे एकवीरा आईला. जय.
खाली बी आमचे, चिंबोरी बी आमच्या, खाली तुझ्या बाप्पाचं नाव पाहिजे ग.
आम्ही सरकारविरुद्ध रोष आणि आम्ही डायरेक्ट विरोध करतो त्यांच्या या निर्णयाला की आम्हाला अजून तुम्ही एवढी वर्ष टांगवतच ठेवलेलं आहे. आम्हाला फक्त आम्हीच दाखवता नाव लागणार आहे, नाव लागणार.